स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार या प्रश्नाचं आता उत्तर मिळालेलं आहे. या वर्षाच्या अखेरीस दोन टप्प्यांमध्ये राज्यातील सगळ्या प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र स्थानिक निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसणार आहे. केलेल्या मतदानाची पडताळणी करण्यासाठी जी व्हीव्हीपॅट मशीन असते तीच मशीन स्थानिक निवडणुकांमध्ये नसणार आहे, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलेली आहे. सगळ्या निवडणुका एकत्र घेण्या इतकं मनुष्यबळ नाहीये, अशी ही माहिती यावेळेस राज्य निवडणूक आयुक्तांकडून देण्यात आली आहे.
सारखं याला एटी फाय प्लस जे वोटर्स आहेत त्यांना घरी वोटिंग करण्याचं काही फॅसिलिटीचा विचार करतोय का?
नाही, सध्या तरी म्हणजे नाही आहे ते. आणि विशेष करून या इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शनमध्ये व्ही व्ही पॅट जे आहेत, व्ही व्ही पॅटसुद्धा वापरत नाही, कारण व्ही व्ही पॅट वापरणं शक्य होत नाही, कारण की चार जर आपल्याला निवडून द्यायचे तर चार वेळा ती बीप वगैरे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. आणि पूर्वीपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये व्ही व्ही पॅट आपण वापरत नाही.
सर, टेंटेटिव्ह पिरियड काय इलेक्शन म्हणजे काय फर्स्ट?
इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतं. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल साधारणतः.